नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. कसे आसास तुम्ही सगळे? मजेत ना? होय, मी पण मजेत आहे. तर सुरू करूया आजच्या या मिनी ब्लॉगला. मित्रांनो, आज असा आमचो गावाकडचो दुसरो दिवस. कालच्या दिवसाचो ब्लॉग शूट करता येलो नाही, कारण सगळे साफसफाई करूची होती, त्याच्यामुळे काय शूट करता येला नाही. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या ब्लॉगला. तर मित्रांनो, ह्यो असा आमच्या गावच्या घरातलो हॉल आणि इकडे बघा आजी आजोबांचा फोटो हा. आणि आजूबाजूला बघितलास तर हे छान विंडोज आहेत इकडे पण. आणि हे देवघर असा आमचा. आतमध्ये गेल्यावर समोरच तुमका देवारो दिसतलो. छान इकडे गणपती बाप्पाचो फोटो हा. तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाईप करा नक्की. तर मित्रांनो, ही आहे मधली रूम. इथे पहिला आमचा किचन होता आणि आता किचन वगैरे तोडून इथे पडवीत केलेलं आहे किचन. तर हे बघा, इकडे किचन हा आणि बेसिन सुद्धा. आणि इकडून आपणाक बाहेरचो व्ह्यू सुद्धा दिसता. आणि इकडे छोटीशी चूल हा. ही चूल जेव्हा आम्ही काय तिखट वगैरे बनवतो तेव्हा या चूलचा वापर केला जाता आणि पाणी सुद्धा गरम करून ठेवतो तेव्हा सुद्धा या चुलीचा वापर करतो.
आम्ही चूल बाहेरच.
इकडे टॉयलेट असा आणि आहे ना. मित्रांनो, मगाशी मी तुमका जसं सांगलेलं आहे की मॅच खेळूक गेलोय आणि तुम्ही बघला असाल की आम्ही क्रिकेट वगैरे खेळा होतो. तर आता घराकडे येलय आणि आज रविवार असल्यामुळे आज संध्याकाळचो बेत काय तो बघूया. तर मित्रांनो, इकडे बघतास तर ही कोलमी फ्राय करता मम्मी, मंचुरियन मसाल्यामध्ये कोलमी इकडे फ्राय करता. आणि बघा, ही कोलमी टेस्ट करून घेते मी, तेव्हा सांगते कशी आहे टेस्ट. हे बघा, मम्मीनी आता तळून काढल्या ना बाहेर आणि आता तुमका टेस्ट करून दाखवतोय. तर मित्रांनो, हे बघा, फ्राय केलेली कोलमी हा आणि आता टेस्ट करतोय. मंचुरियन मसालो असता त्याच्यामध्ये भाजून मम्मीने ते फ्राय केले ना, तर ही कोलमी आता बघूया टेस्ट करून. एकदम भारी. मित्रांनो, आकडे सौंदाळे असत आणि कोलमी असा आणि संध्याकाळच्या जेवणात. तर जेव्हा फ्राय होतली कोलमी तेव्हा तुमका दाखवतोय. मित्रांनो, इकडे बघा, मम्मीनी सौंदाळे मासे आहेत हे फ्राय करूक ठेवले ना. ते आता जेवण जेव्हा जेवूक बसतलंय तेव्हा तुमका सांगते कशी आहे टेस्ट त्याची. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेला आणि जेवण वगैरे मस्त होता, कारण आज जेवणात होता माशाचा.